मुंबईतल्या मोर्चावरून मराठा आंदोलकांना नोटीस बजावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. नोटिसा बजावला तरी मागे हटणार नसल्याचं जरांगेंनी स्पष्ट केलंय. खबरदारी म्हणून पोलिसांनी नोटिसा बजावल्याचा खुलासा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे. जालन्यामध्ये मंत्र्यांचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत जात असताना ओबीसी आंदोलकांनी घोषणाबाजी केली. यावेळी जरांगेंना भेटून परत येताना भेटतो असं आश्वासन मंत्र्यांनी दिलं. त्यानंतर आंदोलक शांत झाले. दरम्यान अंतरवाली फाट्यावर ओबीसींचं साखळी उपोषण सुरू आहे. जालन्यातल्या बदनापूरमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचं अनोख्या पद्धतीनं सलामी त्यांना देण्यात आली. जरांगेंचं भाषण सुरू असताना तब्बल 21,000 फुगे आकाशात सोडण्यात आले. भगव्या रंगाचे फुगे आकाशात झेपावल्यावर पूर्ण आकाश भगव्या रंगामध्ये रंगलेलं पाहायला मिळालं. या आगळ्या वेगळ्या सलामीचा जरांगेंनी दोन्ही हात जोडून स्वीकार केला.
मोमेंटो देऊन श्री पात्रीकर ग्रुपतर्फे हा सत्कार होतोय.
मनोज जरांगेंची आज परभणीच्या सोनपेठ शहरातल्या गणेश जिनिंग रोडवरच्या 28 एकर मैदानावर जाहीर सभा होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी मराठा समाजाकडून सभेच्या मार्गावर 50 जेसीबीमधून पुष्पवृष्टी केली जाणार आहे. या सभेला परिसरातून मोठ्या संख्येनं मराठा समाज उपस्थित राहणार आहे. मराठा आरक्षण मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या पाचव्या टप्प्यातल्या सभा आजपासून सुरू होतात. परभणी जिल्ह्यामध्ये आज जरांगेंच्या सेलू, सोनपेठ आणि गंगाखेड शहरामध्ये प्रत्येकी एक याप्रमाणे 3 सभा आयोजित करण्यात आल्या आणि या सभेची जय्यत तयारी सकल मराठा समाजाकडून करण्यात आली आहे. परभणी शहरामध्ये मराठा समाजाचं साखळी उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या 56व्या दिवशी सरकारला सद्बुद्धी मिळावी यासाठी मराठा समाजानं टाळ मृदुंग वाजवत भजन आंदोलन केलं. मराठा समाजाचा सरसकट ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी मनोज जरांगेंनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे आंदोलन सुरू आहे. हिंगोलीच्या औंढा तालुक्यातल्या पोटा बुद्रुकमध्ये मराठा तरुणानं मराठा आरक्षणासाठी गळफास घेत आत्महत्या केली. योगेश कुंडलिक लोणसने असं त्याचं नाव आहे आणि सरकारनं 24 डिसेंबरची तारीख देऊनही हिवाळी अधिवेशनात कोणतंही ठोस पाऊल उचललं नसल्यानं आपण आत्महत्या करत असल्याचं योगेशनं या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं.
पेशंट बाहेर बसला.
लातूर शहरामध्ये लिंगायत समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्या या मागणीसाठी महामोर्चा काढण्यात आला. सरकारकडून या आधीच लिंगायत वाणी समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण दिलेलं आहे, मात्र ज्यांच्या दाखल्यावर हिंदू लिंगायत अशी नोंद आहे त्यांना आरक्षण मिळालेलं नाही. त्यामुळे हिंदू लिंगायत आणि वाणी हे एकच असल्याचं सांगत मोर्चा काढला गेला.
50,000 UPSCच्या मुलांचं वय.
संसदेच्या सुरक्षेची जबाबदारी आता CISF म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या ताब्यात देण्यात आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीवर यावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यासोबतच संसदेची सुरक्षेसाठी सर्व्हे करणार असल्याची माहिती समोर येते. संसदेत गोंधळ प्रकरणामध्ये आणखी 3 खासदारांना निलंबित करण्यात आले.
तो कीमत यही मिली कि सदन के लोगों को जो स्टेटमेंट मांगते थे, जो मंत्री ने तो बात करने की आवश्यकता कही.
त्यामुळे निलंबित करण्यात आलेल्या खासदारांची संख्या आता 146 झाली आहे. दीपक बैज, DK सुरेश आणि नकुल नाथ या 3 खासदारांना निलंबित करण्यात आले.
खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंना निलंबित केल्याप्रकरणामध्ये पुण्यामधल्या मुळशीत सरकारचा निषेध करण्यात आलाय. खासदारांचं निलंबन रद्द न केल्यास सरकार विरोधात जनप्रक्षोभ निर्माण होईल असा इशारा यावेळी दिला गेला.
10 ते 12 रुपयाला कांदा शेतकऱ्यांकडनं त्या ठिकाणी खरेदी केला जातोय.
सरकारनं कांदा निर्यातीवरील बंदी उठवण्याच्या मागणीचं निवेदन तहसीलदारांना दिलं.
त्यासाठी लागणारा शेतीतला खर्च हा
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटानं आज सकाळी बैठकीचं आयोजन केलं. सकाळी 10 पासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बैठका घेण्यात येणार आहेत. अजित पवार, सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये या बैठका होणार आहेत. या बैठकीला प्रदेश नेते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील यांची पत्रकार परिषद सुरू असताना अनोळखी व्यक्तीने त्यांना प्रश्न विचारला.
नाही, पत्रकार नसेल ना बाजूला, तुम्ही तिथे थांबू पण नका, बाजूला.
यावेळी चंद्रकांत पाटील गडबडले आणि तू कोण
संसदेचं अधिवेशन सुरू होतं.
हा,
असं विचार चंद्रकांत दादांनी त्या माणसाची चौकशी करण्याची सूचना पोलिसांना दिली.
141 खासदारांचं निलंबन झालं. गेल्या 2-3 दिवसापासून हे सगळा प्रकार सुरू आहे.
कोण आहे बघा जरा, कोण आहे?
आज
हा, कशाला प्रश्न विचारतो?
2 मिनिट थांब ना दादा.
कोल्हापूरमध्ये स्मारकाचं काम पूर्ण नसतानाही छत्रपती संभाजीराजेंच्या स्मारकाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रकरणात उद्घाटन करणाऱ्यांवर गुन्हे नोंदवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. तसंच हे स्मारक पुन्हा झाकून ठेवावं, अन्यथा कोल्हापूर शहरातल्या सर्वच कामांचं उद्घाटन हिंदुत्ववादी संघटना करतील असा इशारा देण्यात आला आहे. भाजपा आमदार नितेश राणेंनी नाशिकमध्ये पोलिसांना इशारा दिलाय.
बडतर्फ करणार आमच्या सरकार.
पोलीस स्टेशनमध्ये इफ्तार पार्टी केली तर पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करू असा इशारा नितेश राणेंनी दिलाय.
त्यांना अगर एवढं जाळी कुरवडायची सवय आहे ना, तर मग त्यांच्याबरोबरच त्यांनी जाऊन शुक्रवारी बसावं, आमच्याकडे येऊ नये. पोलिसांनी अशा पद्धतीने अगर इफ्तार पार्टीमध्ये एक पुरावा.
पुण्याच्या ससून रुग्णालयातून शिक्के चोरीला गेले. 14 डिसेंबरला वैद्यकीय अधीक्षक कार्यालयातून शिक्के चोरून त्या आधारे बनावट वैद्यकीय प्रमाणपत्र तयार करण्यात आले. या प्रकरणात बंडगार्डन पोलिसांनी प्रकाश मोंडकर आणि सतपाल पवार विरुद्ध गुन्हा दाखल केला. तर मोंडकरला पोलिसांनी अटक केली आहे. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे मुंबई महानगरपालिका अलर्ट झाली आहे. महापालिकेनं कोरोना आढावा बैठक घेतली आहे. आरोग्य व्यवस्थेला RT-PCR taste वाढवण्याच्या तसंच ऑक्सिजन बेड्स, ICU आणि इतर यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ख्रिसमस आणि न्यू इयर साजरा करताना कोरोनाच्या दृष्टीनं काळजी घ्या असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. महाराष्ट्रात कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 ची एंट्री झाली आहे. हा व्हेरियंट फार घातक नाही, मात्र वेगानं पसरणार आहे, त्यामुळे काळजी घ्या असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. 25 डिसेंबरला साजरा होणार नाताळ आणि 31 डिसेंबर नंतरचा नववर्ष स्वागताचा जल्लोष यंदा आणखी वाढणार आहे. कारण ख्रिसमस आणि 31 डिसेंबरला मध्यरात्री 1 वाजेपर्यंत दारू विक्रीची दुकानं ही उघडी असणार आहेत. रेस्टॉरंट, क्लब आणि बियर बार पहाटे 5 पर्यंत सुरू असतील. 24, 25 आणि 31 डिसेंबरला मद्य विक्रीच्या वेळी सरकारनं वाढ केली आहे. उत्तर दक्षिण गडचिरोलीचा अर्धा जिल्हा जोडणारा पूल अखेर 75 वर्षांनी साकारणार आहे. 130 मीटर लांबीचा हा पूल 18 कोटी रुपये खर्चून एटापल्ली ते चामोर्शीला जोडणाऱ्या देवदा नाल्यावर बांधला जाणार आहे. या पुलाचं भूमिपूजन करण्यात आलं, त्यामुळे तब्बल 100 गावांचा 100 किलोमीटरचा फेरा आता वाचणार आहे.
बीडच्या सुशी वडगावमध्ये स्मशानभूमीसाठी जागाच नाहीये, अशामध्ये एका भूमिहीनाचं निधन झाल्यानं नातेवाईक आणि ग्रामस्थांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयासमोर मृतदेह ठेवून ठिय्या मांडला. 4 तासानंतर अधिकाऱ्यांनी गावाजवळ गावठाणची जागा दिल्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. कायमस्वरूपी स्मशानभूमी देण्याची मागणी गावकऱ्यांची आहे. सरपंच पदाला वर्षपूर्ती झाली त्याच दिवशी त्याच्यावर भानामती करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या तळंदगे गावातली ही घटना आहे. तळंदगे गावचे सरपंच संदीप पोळ यांना सरपंच होऊन 1 वर्ष झालं. दुसरीकडे त्यांच्या शेतामध्ये अज्ञातांनी खिळे, टाचण्या, लिंबू, नारळ, गुलाल, कुंकू अशा वस्तू टाकून भानामती केली आणि याविरोधात सरपंचांनी आवाज उठवला. नाशिकच्या निफाडमध्ये रस्त्याचं काम रखडलंय, याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. संबंधित यंत्रणेनं या अर्धवट कामाची तातडीनं दखल घेऊन रस्त्याचं काम त्वरित पूर्ण करावं अशी मागणी होती. भंडारा जिल्हा प्रशासनामुळे राष्ट्रीय महामार्ग 53 हा सर्वात नापसंतीचा महामार्ग ठरलाय. जिल्हा प्रशासनाच्या आडमुठी कारभारामुळे हा महामार्ग टाळून प्रवाशांनी दुसरी वाट धरणं आता पसंत केली आहे. आणि विशेष म्हणजे गुगल मॅपद्वारे सुद्धा भंडारा शहरामध्ये ट्रॅफिक जामची माहिती सतत मिळत असल्यानं प्रवासी हा महामार्ग टाळतात. अहमदनगर शहरातल्या सर्जेपुरा गोकुळवाडी परिसरामध्ये नागरिकांनी भर चौकामध्ये बॅनर लावून आपल्या समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. शहराच्या मध्यभागी असलेल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये रस्ता, ड्रेनेज लाईन आणि स्वच्छतेच्या समस्या वाढल्यात. वारंवार नगरसेवकांना विनंती करूनही समस्या दूर न झाल्यानं समस्यांचा बॅनरच लावण्यात आला आहे. चंद्रपूर शहरातल्या मुख्य मार्गावरचे फुटपाथ बेपत्ता झाले. शहरातल्या पादचारी मार्गावर व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे पादचारी मार्ग बंद झालेत. बाजारामध्ये खरेदीसाठी आलेले नागरिक आणि व्यापारी रस्त्याच्या बाजूलाच वाहनं लावतात, त्यामुळे मार्ग आणखी अरुंद होतो. यावर महापालिका आणि वाहतूक विभागानं कडक पावलं उचलण्याची मागणी होतीये. गाडी दारामध्येच उभी तरीही टोल क्रॉस केला म्हणून फास्टॅगमधून पैसे कापल्याचा धक्कादायक प्रकार चंद्रपूर शहरात घडलाय. व्यावसायिक आणि पत्रकार जितेंद्र चोरडिया यांचा मालेगाव टोल नाक्याच्या फास्टॅगमधून 625 रुपये कापले गेलेत आणि विशेष म्हणजे चोरडिया कधीच मालेगावला गेलेले नाहीयेत, त्यामुळे नेमकं हे कसं झालं असा प्रश्न त्यांना पडलाय. सातारा जिल्ह्यातल्या म्हसवड गावामध्ये शेतकऱ्यांनी सातारा पंढरपूर महामार्ग रोखून धरला. सातारा पंढरपूर महामार्गासाठी गेलेल्या जमिनीचा मोबदला न मिळाल्यानं शेतकरी संतापले.
सातारा पंढरपूर हायवे धुळदेव या शेतातून गेलेल्या रस्त्याचा मोबदला अद्याप त्यांना मिळालेला नाही.
त्यांनी रस्त्याचा मधोमध दोरखंड बांधून रस्ता अडवला. अचानक केलेल्या या आंदोलनामुळे महामार्गावर बराच काळ वाहनांच्या रांगा लागल्या.
संताप त्यांना अनावर झाला. वेळोवेळी त्यांनी आंदोलन रांगाच रांगा लागल्या.
मावळ तालुक्यातल्या कान्हे गावामध्ये पुणे मुंबई रेल्वे मार्गावर रेल्वे उड्डाणपूल नियोजित करण्यात आलाय आणि याचा फटका बसणार असल्याचं सांगत गावातले स्थानिक आणि व्यापाऱ्यांनी विरोध दर्शवला. हा नियोजित रेल्वे पूल स्थलांतरित करावा अशी मागणी केली जाते.
नवी मुंबईमधल्या खारघरच्या लिटल मॉल समोर कामगारांचं 31 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. BMX सिनेमातर्फे 43 कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून काढून टाकण्यात आलंय. न्याय मिळेपर्यंत बेमुदत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं या कामगारांनी सांगितलंय. मुंबईतल्या घाटकोपरमधल्या राजावाडी रुग्णालयावर ठाकरे गटानं मोर्चा काढला. राजावाडी रुग्णालयामध्ये अत्याचार पीडित गंभीर जखमी वृद्ध महिलेला दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिथे तिला योग्य उपचार न मिळाल्यानं ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी राजावाडी रुग्णालयाविरोधात आंदोलन केलं. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातल्या पांचाळीमध्ये शेतकरी बेमुदत उपोषणावर ठाम आहेत. शासनानं वर्ग केलेल्या जमिनी परत द्याव्यात अशी मागणी शेतकरी करतात आणि यासाठी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर त्यांचं बेमुदत उपोषण सुरू आहे. येवला तालुक्यातल्या अंकाई किल्ला रेल्वे स्थानकातून परराज्यामध्ये पार्सल सेवा सुरू करण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी 15 पार्सल यांमध्ये लोडिंग करण्यात आलं. या पार्सल गाडीमधून 345 टन कांदा बिहार राज्यामध्ये पाठवण्यात आला आहे. कोल्हापुरातल्या IRB इमारतीची महापालिकेनं पाहणी केली. या इमारतीचा उपयोग IT पार्कसाठी किंवा अन्य उद्योगधंदे उभारणीसाठी करता येईल का याची चाचपणी करण्यात आली. कोल्हापूर शहरातल्या रस्त्यांची कामं IRB कंपनीनं केली होती आणि या बदल्यात टोल वसुली आणि IRB कंपनीला महापालिकेकडून विक्रमनगर परिसरातील एक मोठा भूखंड देण्यात आला. पुण्यामध्ये सार्वजनिक स्वच्छतागृहांची स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये टॉयलेट सेवा आणि पुणे महापालिकेकडून शहरातल्या 1183 सार्वजनिक स्वच्छतागृहांचं मूल्यमापन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतेबाबत आलेल्या तक्रारींचं योग्य पद्धतीनं निराकरणही केलं जाणार आहे. 1 जानेवारी ते 30 जून दरम्यान ही स्पर्धा राबवली जाईल. बेलापूर ते पेणघर दरम्यान सुरू झालेल्या नवी मुंबई मेट्रोला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. महिनाभरामध्ये तब्बल 4 लाख प्रवाशांनी मेट्रोतून प्रवास केला. या माध्यमातून सिडकोला 1 कोटी 16 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. सुरक्षेच्या मानांकनामध्ये टाटा सफारी आणि टाटा हॅरियर या गाड्यांना 5 स्टार रेटिंग मिळालंय. NCPAनं केलेल्या क्रॅश टेस्टमध्ये या दोन्ही गाड्या प्रवाशांसाठी सुरक्षित असल्याचं समोर आलंय. 15 डिसेंबरपासून भारत NCAP कडून विविध गाड्यांची सुरक्षेची तपासणी सुरू होती.
सगळं बंद पडायचं बाबा पडतो.
पंढरपूरमध्ये 200 लाभार्थ्यांना विविध स्वयंरोजगार निर्मिती साहित्याचं वाटप खादी ग्रामोद्योगाकडून करण्यात आलं. मातीची भांडी बनवणारी इलेक्ट्रॉनिक मशीन, उदबत्ती बनवणाऱ्या मशीन, ड्रोन तसंच पत्रावळ्या बनवणारं मशीन अशा विविध मशीन्सचं वाटप यावेळी करण्यात आलं आणि याचा वापर करून उद्योजक व्हायचं आवाहन खादी ग्रामोद्योग महामंडळानं केलंय.
विठ्ठल रुक्माई मंदिर
साहित्यिक डॉक्टर प्रभाकर मांडे यांचं वयाच्या 90व्या वर्षी निधन झालंय. 1 डिसेंबरपासून अहमदनगरच्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. याच वर्षी त्यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं आणि त्यांची 32 पुस्तकं प्रकाशित असून 12 PhDचे ते विद्यार्थी, तेवढ्याच MPhil विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं होतं. पाटणातल्या कृषी विद्यापीठामध्ये कोट्यवधींची म्हैस सर्वांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली आहे आणि इथल्या सरदार वल्लभभाई पटेल कृषी विद्यापीठामध्ये 3 दिवसीय अखिल भारतीय शेतकरी मेळावा भरवण्यात आला. यामध्ये पहिल्या दिवशी गोलू 2 ही तब्बल 10 कोटी रुपयांची म्हैस पाहायला प्रचंड गर्दी झाली. ही म्हैस रोज 30 किलो सुका हिरवा चारा आणि 7 किलो गवत खाते. साताऱ्यातल्या चंदनवंदन गडावर विजयोत्सव कार्यक्रम साजरा झाला. यावेळी गडावर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या पालखीची भेट घालून पुष्पवृष्टी करण्यात आली. कार्यक्रमासाठी तेलंगणातले आमदार राजा सिंग तसंच हजारो शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते.